नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव सकाळी पोलीस कॅप्टन जेफ्री लुईस आणि त्याचा पार्टनर हे मॅनेटी रिव्हर, फ्लॉरिडा इथे आपल्या स्क्वॉड कारमध्ये येऊन थांबले. पोलीस डिपार्टमेंटला काही मिनिटापूर्वीच एका घाबरलेल्या व्यक्तीचा कॉल आलेला होता. त्या व्यक्तीने सांगितले होते की त्याला नदीच्या किनाऱ्यावर काहीतरी संशयास्पद सापडलं आहे, जे किनाऱ्यावर वाहून आलं आहे. कॅप्टन लुईस आणि त्याचा पार्टनर लगेचच त्या ठिकाणी पोहोचले. ज्या व्यक्तीने कॉल केला होता त्याने त्यांना पाहताच हात हलवून जवळ बोलावले आणि एके ठिकाणी बोट करून दाखवलं. ते जसे जवळ गेले त्यांना तिथे एक भयानक दृश्य दिसलं. त्यांच्या डोळ्यासमोर वाळूत एक छाटलेला मानवी हात पडलेला होता. नमस्कार, इरी कथा या आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची कथा आहे व्यावसायिक प्रतिस्पर्ध्यांना संपवण्यासाठी केल्या गेलेल्या एका जादूटोण्याची. कॅप्टन लुईस यांना हे पाहून क्षणभर धक्का बसला. त्यांच्या मनात पहिला विचार आला तो म्हणजे ॲलिगेटर्स, मगर. कारण मॅनेटी रिव्हरमध्ये अनेक ॲलिगेटर्स असतात. लोकांना वारंवार त्या ठिकाणी पोहायला जाऊ नका असे सांगितलं असताना देखील अनेक लोक पोहायला तिथं जातात. त्यामुळे त्यांना वाटलं की कदाचित एखाद्या पोहणाऱ्या व्यक्तीवर ॲलिगेटरने हल्ला केला असेल. पण जेव्हा कॅप्टन लुईस यांनी त्या हाताकडे नीट निरखून पाहिलं तेव्हा त्यांना समजलं की हे ॲलिगेटरमुळे नक्कीच झालेलं नाही आहे. कारण हा हात ज्या ठिकाणी शरीरापासून वेगळा झालेला होता तो कट अगदी क्लीन आणि सर्जिकल पद्धतीने कापलेला होता. जर ॲलिगेटरने त्यांच्यावर हल्ला केला असता तर हात नक्कीच वेडा वाकडा फाटलेला असता, पण इथे कट खूपच नीट आणि व्यवस्थित होता. कॅप्टन जेफ्री लुईस यांना पटकन लक्षात आलं की हा हात केवळ अपघाताचा परिणाम नसून कदाचित खून झालेला असावा. हा हात ज्या प्रकारे व्यवस्थित कापला गेलेला होता की जणू एखाद्या सर्जनने अत्यंत काळजीपूर्वक वेगळा केला आहे. त्यामुळे कदाचित एखाद्या व्यक्तीला ठार मारून त्याच्या शरीराचे तुकडे केले गेले असावेत आणि त्यातला एक भाग म्हणजेच हा हात, जो आता नदीच्या किनाऱ्यावर वाहून आलेला आहे. कॅप्टन लुईस यांनी त्वरित आपल्या पार्टनरकडे पाहिलं आणि त्याला बॅकअप बोलावण्यास सांगितले. एका तासाच्या आत अनेक पोलीस अधिकारी मॅनेटी रिव्हरच्या परिसरात शोध घेत होते. दरम्यान कॅप्टन लुईस यांनी हा हात प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये ठेवून काउंटी शेरीफ क्राईम लॅबमध्ये पाठवला, जिथे फॉरेन्सिक तज्ज्ञ तो तपासणार होते. फॉरेन्सिक टेक्निशियन्स यांनी हा हात पाहून कॅप्टन लुईस यांना सांगितले की या हातावरून ओळख पटवणे फार कठीण होईल, कारण तो पूर्णपणे खराब झालेला होता आणि पाण्यामुळं खूपच सडलेला होता. तरीही त्यांनी सांगितले की ते पूर्ण प्रयत्न करून पाहतील. कॅप्टन लुईस या परिस्थितीत काहीही करू शकत नव्हते, त्यामुळे त्यांनी फक्त क्राईम लॅबकडून मिळणाऱ्या अपडेट्सची वाट पाहण्यास सुरुवात केली.
काही दिवस गेले, मग काही आठवडे आणि मग काही महिने, तरी काहीही पुरावा मिळाला नाही. अखेर केससाठी काहीही पुरावे हाती न लागल्यामुळे लुईस यांना इतर प्रकरणांवर लक्ष केंद्रित करावे लागले. पण तरीही प्रश्न तोच राहिला, हा हात कोणाचा होता? त्या व्यक्तीसोबत काय झालं असेल? आणि सर्वात महत्त्वाचं, हा खरोखरच एक खून होता का? जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कॅप्टन जेफ्री लुईस आपल्या ऑफिसमध्ये काम करत असताना अचानक त्यांना क्राईम लॅबकडून फोन आला. त्या रहस्यमय हाताबद्दल एक मोठा शोध लागलेला होता. फॉरेन्सिक तज्ज्ञांनी शेवटी त्या हाताची ओळख पटवलेली होती. जेव्हा त्यांना हातावरील ठसे मिळवणे कठीण झाले तेव्हा त्यांनी अत्यंत जटिल प्रक्रिया वापरली. त्यांनी हातावरच्या त्वचेच्या वेगवेगळ्या थरांना सावधपणे काढून त्यातील माहिती एकत्र करून एक पूर्ण ठसा तयार केला. आणि आश्चर्य म्हणजे ही पद्धत यशस्वी ठरली. जेव्हा त्यांनी हा ठसा फ्लोरिडा राज्याच्या डेटाबेसमध्ये टाकला तेव्हा त्यांना एक मॅच मिळाला. तो हात होता विली सटल नावाच्या व्यक्तीचा. कॅप्टन लुईस यांनी लगेचच विलीबद्दल माहिती शोधायला सुरुवात केली. विली सटल हे एक सेवानिवृत्त सफाई कर्मचारी होते आणि त्यांच्या नावावर फक्त किरकोळ गुन्हेगारी नोंदी होत्या. पण जेव्हा त्यांनी पुढे माहिती तपासली तेव्हा त्यांना अत्यंत धक्कादायक गोष्ट समोर आली. विली सटल हे हरवलेले नव्हते, उलट ते आधीच मृत घोषित करण्यात आलेले होते. कॅप्टन लुईस जे सार्वजनिक रेकॉर्ड पाहत होते त्यामध्ये असं स्पष्टपणे लिहिलं होतं की विली सटल यांचे नैसर्गिक कारणांमुळे पाच महिन्यांपूर्वी निधन झालं होतं. ते एका स्थानिक स्मशानभूमीत दफनसुद्धा करण्यात आले होते. मग प्रश्न असा उभा राहतो, जर विली सटल आधीच मरण पावले होते तर मग त्यांचा हात नदी किनाऱ्यावर कसा सापडला? ही केस अधिकच गूढ बनत चाललेली होती. कॅप्टन जेफ्री लुईस आणि त्यांच्या टीमने विली सटल यांचा मृतदेह ज्या कास्केटमध्ये दफन केला होता ते उघडण्याचे ठरवलं. कारण जर हात नदीवर सापडला असेल तर कदाचित संपूर्ण शरीरच गायब असेल. पोलिसांनी कास्केट उघडलं. विली यांचा मृतदेह आतच होता, पण त्याचा डावा हात गायब होता आणि शरीराच्या आत काहीच नव्हतं. सर्व अंतर्गत अवयव खाली सडत पडले होते. हे सगळं पाहून कॅप्टन लुईस चक्रावले. आता हे नक्की काय होतं? जर कोणी शव चोरण्यासाठी हे केलं असेल तर फक्त हातच का गायब केला? आणि मग त्यांच्या अवयवांना शवपेटीच्या तळाशी का बरं ठेवून दिलं? तो गायब झालेला हात नदीत कसा गेला? हे सगळं एका मोठ्या रहस्यासारखं होतं. पोलीस आता या गूढ प्रकरणाच्या मुळाशी जाणारच होते.
काउंटी मेडिकल एक्झामिनरने विली सटल याच्या शवविच्छेदनाची प्रक्रिया सुरू केली आणि त्यांना काहीतरी अजब आढळलं. विलीचे सर्व अंतर्गत अवयव आधीच बाहेर काढले गेलेले होते, पण तरीही त्याचं पोट सुजलेलं वाटत होतं. डॉक्टरने जेव्हा त्याचं पोट फाडलं तेव्हा तिथे पाहिलेल्या गोष्टींमुळे तो हबकून गेला. त्वरित त्यांनी कॅमेराने फोटो काढले आणि कॅप्टन लुईस यांना पाठवले. पॉला Green-Albritton या महिलेला पोलिसांनी संशयावरून चौकशीसाठी बोलावले. पॉला आणि तिचा मुलगा एक शवसंस्कारगृह म्हणजेच फ्युनरल होम चालवत होते आणि विलीला पुरण्याची जबाबदारी त्यांच्याच शवसंस्कारगृहावर होती. पॉला म्हणाली, विली गरीब होता, त्याला कोणीच नव्हतं, म्हणून आम्ही त्याचं दफन मोफत केलं होतं. मग प्रश्न उरतो, जर त्यांना विनामूल्य मदतच करायची होती तर विलीचे अवयव का काढले आणि त्याचा हात नदीत का बरं टाकला? यामागे अजून काहीतरी मोठं रहस्य होतं. वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सत्य समोर येतं. पोलिसांनी पॉला आणि तिच्या मुलाला अटक केली. पोलीस तपासात जे उघड झालं ते अत्यंत धक्कादायक होतं. पॉलाचं अंत्यसंस्कार गृह हे अत्यंत आर्थिक अडचणीतून चाललेलं होतं. तिला तिचा व्यवसाय वाढवायचा होता, पण त्यासाठी तिनं एक समृद्धी विधी म्हणजेच प्रॉस्पॅरिटी रिच्युअल करण्याचा निर्णय घेतला. या विधीसाठी तिला एका मृतदेहाची गरज होती. अशातच विली सटलचा मृत्यू झाला, ज्याला कुणीच नव्हतं आणि त्याच्या कुटुंबाला त्याच्या अंत्यसंस्काराचे पैसे परवडत नव्हते. पॉलाने मोफत दफन करण्याची तयारी दाखवली, पण तिची खरी योजना वेगळीच होती. विधीचा पहिला टप्पा, तिच्या मुलाने विलीचा डावा हात कापला. दुसरा टप्पा, त्याचं पोट चिरून त्याचे सगळे आतले अवयव बाहेर काढले. तिसरा टप्पा, पॉलाने काही वुडू बाहुल्या काढल्या आणि कागदांवर इतर अंत्यसंस्कार गृहांची नावं लिहिली. तिचा विश्वास होता की हा विधी तिला तिच्या व्यवसायात यश मिळवून देईल आणि तिच्या प्रतिस्पर्ध्यांना संपवून टाकेल. पॉला आणि तिच्या मुलावर आरोप सिद्ध झाले. पण गोष्ट इथंच संपली नाही. पॉलानं विधीचा शेवटचा टप्पा सुरू केला. तिने वुडू बाहुल्यांवर प्रतिस्पर्ध्यांची नावं लिहिली आणि त्या विलीच्या पोटात भरून त्याचं पोट शिवून टाकलं. शेवटी त्याच्या अवयवांसह एका स्वस्त कास्केटमध्ये त्याला दफन करून टाकलं. तिच्या मुलाने कापलेला हात पॉलाने प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये ठेवला, त्याला वजन बांधलं आणि थेट मॅनेटी नदीमध्ये टाकून दिलं. उद्देश, प्रतिस्पर्ध्यांना संपवून आपला स्वतःचा व्यवसाय वाढवणं. पण हा विधी फसला. हात नदीतून किनाऱ्यावर आला आणि पोलीस चौकशीने सत्य बाहेर आले.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पॉला आणि तिच्या मुलाला कोर्टात आणण्यात आले. पॉलाच्या मुलाला एक वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. पॉला मात्र एका तांत्रिक कारणाने निर्दोष ठरली. चौकशीत पोलिसांनी पॉलाला सांगितलं होतं की जर हा विधी धार्मिक असेल तर तिला यू एस एचं संविधान संरक्षण देईल. पॉलाने लगेचच कबुली देऊन टाकली, हा विधी म्हणजे माझ्या धर्माचा भाग आहे. आणि यामुळेच तिची शिक्षा रद्द करण्यात आली.